आपले चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब आमदार, 15 वर्ष माजी, 15 वर्ष त्यानं राज केलं. त्यांनी प्रत्येक कास्तकाराले आश्वासन देत होते, येत होते निवडणुका की नंतर सांगत होते का आम्ही निवडणूक झाल्यानंतर आमची सत्ता असल्यानंतर 15 दिवसात का एका महिन्यात काम चालू करून बा, असं आश्वासन देऊ देऊ निघून जात होते.
कामठीला कुठे जे तिथे मिलिटरी कॅम्प आहे त्याच्या आतमध्ये ऑफिस आहे, तिथे गेलो आम्ही. तिथे गेल्यानंतर पाहिली ते ह्या पांदनच्या खडीकरण पूर्ण दाखवत होता. तर आम्ही त्यांना म्हणलं तिथे जनबंधन म्हणून साहेब आहेत, त्या साहेबांना म्हटलं साहेब तुम्ही खडीकरण झाली आहे म्हणता, पांदन टाकली आहे म्हणता, तर पांदन झाली आहे तर कुठं झाली आहे?
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की कागदोपत्री पांदन
कागदोपत्री पांदन दाखवलेली आहे अगोदर.
ज्याप्रमाणे देशाचा विकास साधण्यासाठी राज्यांमध्ये आणि शहरांमध्ये शहरांना जोडण्यासाठी महामार्गाची आणि चांगल्या रस्त्याची आवश्यकता असते, त्याच्यामुळे देशाचा विकास होतो. त्याचप्रमाणे जर ग्रामीण भागाचा विकास साधायचा असेल तर ग्रामीण भागातही रस्त्यांची तेवढीच आवश्यकता आहे. शेतकऱ्यांना शेतामध्ये खते बियाणे नेता येईल, पण परिस्थिती अशी आहे की पावसाळ्यामध्ये या रस्त्यांवर, पांदण रस्त्यांवरती फार चिखल असतो. यांचे टोंगळा टोंगळाभर चिखलामध्ये पाय रुततात, त्यांना आपला माल नेता येत नाही आणि तसेच पीक आल्यावरही त्यांना आपला माल बाजारपेठेने नेता येत नाही. आपण आहोत नागपूरपासून 18 किलोमीटर अंतरावर भूगाव. तर या गावातही अशी समस्या आहे. पांदण रस्त्याची फार दयनीय अवस्था आहे. आपलं नाव?
शिवरामजी आंबेले. आम्हाला जाता येत नाही, जाता येत टोंगरा टोंगरा चिखल पडते. आमच्या मागे एक बैल मोडला, एक दोन म्हातारे लोक चिखलामध्ये फसले. अशी म्हणजे फार बिकट परिस्थिती या रोडमध्ये. हे या भागाचे जे आमदार आहेत, खासदार आहेत, जिल्हा परिषद सदस्य आहेत, पंचायत समिती उपसभापती आहेत, त्यांच्याकडे आम्ही निवेदन करू करू थकलो. मग पंचायत समिती सदस्याकडे गेला, जिल्हा परिषद सदस्य अवंतिकाताई लेकरूवाडेकडे गेलो, त्यांनी येऊनसुद्धा इथं पाहणी केली. पाहणी केल्यानंतर त्यांनी स्वतः त्या पाण्यामध्ये मांडीभऱ्या पाण्यामध्ये स्वतः उतरल्या आणि त्यांनी जे सांगितलं की हे रोड MDRमध्ये आहे, तर इथं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं काम करू शकत नाही, तर आम्ही कुठून करावा?
आपलं नाव?
माझे नाव अमोल विठ्ठलजी साखरकर. <clears throat> मी या पांदनवरच्या एक शेतकरी आहे. आमच्या आजोबा वडिलाच्या आयुष्य गेला इथं आणि आमचीही चाललं. या पांदनकडे कोणीच लक्ष दिली नाही आजपर्यंत. याच्या आधीचे जे लोक होते, आपले चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब आमदार, 15 वर्ष माजी, 15 वर्ष त्यानं राज केलं. त्यांनी प्रत्येक कास्तकाराले आश्वासन देत होते, येत होते. निवडणुका की नंतर सांगत होते का आम्ही निवडणूक झाल्यानंतर आमची सत्ता असल्यानंतर 15 दिवसात का एका महिन्यात काम चालू करून बा, असं आश्वासन देऊ देऊ निघून जात होते. त्याच्यानंतर आमदार टेकचंदजी सावरकर ते आले, त्यांच्या मागं लोकसभेला आले होते, त्यांनी भाषण दिलं, सर्व लोकं होते तिथं, देवराव काकाजी बी होते. त्यांनीच म्हटलं म्हणते का आमची आता लोकसभा निवडणूक आली, लोकसभा झाल्यानंतर तुमच्या पांदनच्या काम सुरू करणार. त्यानंतर हे असंच चालू आहे, येतात निवडणूक आली काम सुरू करतो म्हणतात आणि कोणीच काम करत नाही.
आपलं नाव?
विलास कचरू सोनवणे.
काय समस्या आहे तुमची?
सर, समस्या म्हटलं म्हणजे ह्या रोडाची खूप समस्या आहे. आज वय 42 वर्षाचा आहे, लहान होतो त्यावेळेसपासून आणि आमच्या वडिलाच्या काळापासून सुद्धा हे रोड जसं आहे तसं फक्त एक वेळा इथं मातीकरण झालं आहे आणि त्याच्यानंतर हा रोड तसाच्या तसंच सोडून दिला. प्रत्येक नेते आले गेले, परंतु या रोडाचा अजूनही काही या मातीकरणाच्या व्यतिरिक्त काही घडलं नाही. पावसाळा आला, चिखल झाला, लोक टोंगरा टोंगरा फसतात, जाणे येण्याची सुद्धा सुविधा राहत नाही, ढोरसुद्धा चालू शकत नाही, एवढी दुर्गती या रोडाची होते.
भगवान चंद्रभानजी मेहरकुडे.
काय समस्या आहे?
समस्या अशी आहे की सर, या रोडापासून आम्हाला खूप त्रास आहे. कारण जेव्हाही शेती करायचा विचार केला तर हे जे बरसात लागणं चालू झाली का आम्हाला या रोडने यावा की नाही यावं म्हणजे घरूनच विचार येते साहेब आम्हाला. बाई लोक जर कोणत्या कामाला सांगितलं तर बाई पहिले जर या रोडची समस्या त्याला सांगितलं का त्या बाई लोक इकडं काम करायला यायलाच तयार नाही साहेब.
आपलं नाव?
माझं नाव दिलीप तुळशीरामजी वंजारी, मी पंचायत समिती कामठी उपसभापती.
उपसभापती या नात्यांनी हे माझे शेतकरी आहे. मी पंचायत समिती सदस्य असताना माझे शेतकरी जेव्हा मी निवडून आलो तेव्हा ह्या सगळ्या शेतकऱ्यांनी मला समस्या दिली इथे की बापू आम्ही तुला निवडून दिलं, आपण आमच्या पांदनचा निर्णय काय. जाकेगाव पांदन म्हणजे हे फेमस पांदन झालेली आहे, कारण याच्या अगोदर 15 वर्ष आमचे श्री माननीय बावनकुळे साहेब आमदार राहिलेले आहे. दोनदा माझ्यासमोर मी त्या पार्टीच्या मागे मागे काम करत असताना मी स्वतः तिथे पांदनवर नारळ फोडताना चुना मारताना बावनकुळे साहेबांना पाहिलं आहे. मी माझ्यासमोर आज हे 2014मधली गोष्ट आहे.
हे केव्हाची गोष्ट आहे?
2014मध्ये साहेब आमचे आमदार बनले, त्यावेळेस त्यांनी हा भूमिपूजन केला होता. ते भूमिपूजन करून सन्यांनी पांदन काही नाही, थोडीशी मातीकरण समोर झाली, त्याच्यासमोर झालीच नाही आहे. ही पांदन जी आहे ते भूगाव म्हणजे कामठी तहसील, तशीच इथून कुही तहसीलला मिळते भोरदेव. ही कामठी तहसील, बिचात पुन्हा मौदा तहसील येते. अशी 3 तहसीलला मिळणारी पांदन मोठी पांदन आहे. समोर मोठी पांदन झालेली आहे, डांबरीकरण झालेलं आहे, कारण तिकडे आमच्या शेत्या आहेत. आमच्या शेताकडे आम्ही डांबरीकरण करून घेतलेलं आहे. आमच्या गावकऱ्याशी आम्हाला काही मतलब नाही आहे, असे आमच्या पहिले अगोदर जे बी कोणी पंचायत समितीमध्ये सभापती होती त्या लोकांचं म्हणणं आहे. आता तीच परिस्थिती आहे. ज्या वेळेस हे शेतकरी माझ्याकडे इथे आले की भाऊ तुम्ही आमच्या पांदनचं काहीतरी करा, मग मी गेलो जिल्हा परिषदकडे, अवंतिका लेकुरवाडे ताईकडे, तिला घेऊन सन्यानी मी तिथून जिल्हा परिषदमध्ये गेला. जिल्हा परिषदमधून सन्यानी आम्ही पाहिली पांदन जिल्हा परिषदला होती नाही, MDRमध्ये टाकली होती. तिथून गेलो आम्ही कामठीला, कुठे जे तिथे मिलिटरी कॅम्प आहे त्याच्या आतमध्ये ऑफिस आहे तिथे गेलो आम्ही. तिथे गेल्यानंतर पाहिली ते ह्या पांदनच्या खडीकरण पूर्ण दाखवत होता. तर आम्ही त्यांना म्हणलं तिथे जनबंधन म्हणून साहेब आहेत, त्या साहेबांना म्हटलं साहेब तुम्ही खडीकरण झाली आहे म्हणता, पांदन टाकली आहे म्हणता, तर पांदन झाली आहे तर कुठं झाली आहे?
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की कागदोपत्री पांदन दाखवलेली आहे, म्हणजे कागदोपत्री काम झाल्याचं दाखवलं आहे.
कागदोपत्री पांदन दाखवलेली आहे, अगोदर दाखवलेली आहे कागदोपत्री. हा कागदपत्री काम झालेला दाखवला होता. तशीच मग आम्ही त्यांना सोबत घेतला, इन्क्वायरी घेतली. अवंतिका लेकुरवाडे सोबत होत्या, मी सुद्धा सोबत होता, माझ्यासोबत 2 शेतकरीसुद्धा सोबत होते, ते आता इथं हजर नाही आहेत, ते सुद्धा होते. आम्ही तिथून ते MDR त्या ऑफिसमधून तिथून 2 कर्मचारी त्यांना बोलवून सनेन त्यांना पकडून पांदन दाखवली. ती पांदन दाखवली आम्हाला नान्ना बोरदेव डांबरीकरण पुलिया झाले याच पोझिशनची पांदन ती बोरदेव तिथपर्यंत झालेली आहे. ती पांदन झालेली, ती पांदन मंजुरीत नव्हती ना कशामध्ये होती ना MDRमध्ये आहे ते पांदन. ते पांदन जिल्हा परिषद लेवलवर त्यावेळेस होती. आता कोणतीही पांदन जिल्हा परिषद लेवलवर नाही आहे.
साहेब, आपलं नाव?
माझं नाव देवराव चिरकुट आंबेडोके आहे. मी भुगावचं राहणारे आहे आणि याचीच माझी शेती आहे या रानले. माझी वय 67 वर्ष झाली आहे. 20 वर्षापासून आम्ही या पाण्याच्या भानगडीत लागलो आहोत.
तेव्हापासून आम्ही या पांदले बरोबर नेते लोक आले त्या वेळेवर चुनाव काही खूप आश्वासन देतात आम्हाला, घरीदारी येऊन खूप पटवतात. पटवण्यामुळे आम्ही त्याच्या आहेरी जातो आणि त्याला मतदान देतो. का रोड असेल तर होईल बा. लेकरुवाच्या इकडे माध्यमातून चिवडावून काढलं, त्याची सहकार्य केलं. काँग्रेसला म्हणा का BJPला म्हणा, बावनकुळेला मतदान केलं, त्याच्या पार्टीला भरपूर साथ दिलं, ते निवडूनही आले, पण या कामावर लक्ष देत नाहीत नेते. आमचे काम करून राहिले नाही कोणते. हे पाणी आमच्या शेती छातीवर गड्डा होते, खाली बुजवत जातो, शेतकरी पैसे लावत जातो, पण ते कोणतं काम जा व्यवस्थित होत नाही शेतकऱ्याच्या पैशानं.
साहेब, आपलं नाव?
कमलेश तुकारामजी वैद्य.
तुम्हाला काय बांधण्याचा काय त्रास आहे?
बांधण रस्त्याचा एवढा त्रास आहे की आमचे बैल लवर लवर कापतात आता चिखल पाहिले का. खूपच भयंकरच त्रास आहे ना.
आता प्रश्न असा निर्माण झाला आहे साहेब, या भागामध्ये मी वसंतराव मुंडले सामाजिक कार्यकर्ता या नात्यानं व्यथा यासाठी मांडतो की या भागामध्ये जेव्हा मी आलो तर तेव्हा या भागामध्ये मी 25 वर्षापासून सतत कार्यरत आहे. कारण की सुलेखा कुंभारेला निवडून देण्यामध्ये आमचा फार मोठा शियाचा वाटा होता आणि या शियाच्या वाट्यामुळे आम्ही या भागामध्ये आमचा परिचय झालेला आहे. त्याच्यानंतर या भागामध्ये आपले चंद्रशेखरजी बावनकुळे हे आमदार झाले, मंत्री राहिले, ऊर्जा मंत्री राहिले. त्यांच्याकडे या लोकांनी बरेच निवेदन दिले होते त्यांना. आता टेकचंदजी सावरकर आता आमदार झाले, त्यांच्याकडे या लोकांनी निवेदन दिले. तर आम्हाला असं वाटलं की नाही बा, सामाजिक कार्यकर्ता या नात्याने लोकांमध्ये वावरत असताना इथल्या समस्या आपण मीडियाच्या समोर का मांडू नये, कारण मीडिया ही निपक्षपाती असते आणि निपक्षपाती माणूस आपल्या समस्या मांडतच असतो. मग कोणाला कोणाच्या जिव्हारी जर प्रश्न लागत असेल तो भाग वेगळा आहे, परंतु आता या लोकांनी आपल्यासमोर सांगितलं आहे की कोण्या महिलेचा पाय मोडला, कोणाच्या बैलाच्या बंडी बैल फसले या ठिकाणी आहे आणि आमदाराकडे गेले तर ते म्हणते जिल्हा परिषदकडे जा, जिल्हा परिषदकडे गेले तर ते म्हणते तुम्ही आमदाराकडे जा. आणि कोरोनामध्ये आपण पाहिलंच आहे, कोरोनाच्या पिरियडमध्ये की ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्याच्या उत्पन्न झाला सर्वात जास्त, तर त्याच्यामुळे ही अर्थव्यवस्था जी आहे ही ग्रामीण भागावर टिकलेली आहे. शहराची अर्थव्यवस्था, या देशाची पण अर्थव्यवस्था ही ग्रामीण भागाच्या GDPवर टिकलेली आहे.
नाही, मला सांगा आता की येथील शेतकरी आमदारांकडे गेले, खासदारांकडे गेले आणि अनेक लोकप्रतिनिधींकडे गेले, तरी त्यांची समस्यांचं काही निवारण झालं नाही. तर काय यापुढे काय करणार आहात तुम्ही?
यापुढे काय करणार म्हणजे आंदोलन आम्ही करूच. यापूर्वी आंदोलन आम्ही केलं, शेतकऱ्याला रस्त्यावर उतरवू आम्ही.
येथील गेल्या 20 ते 25 वर्षापासून ही समस्या सुटत नाही आहे आणि शेवटी कंटाळून या येथील शेतकऱ्यांनी निर्णय घेतला आहे की आता आम्ही आंदोलन करणार.